तर आमच्या घरापासून तुम्हाला आता कमळगड दिसत असेल, तर आमच्या घरापासून समोरच आम्हाला कमळगड बघायला मिळतो. आणि असं आमचं आत्ता पावसामध्ये असलेलं घराबाजूचं वातावरण आहे. आणि हे आत्ता आमचं घर आहे, अशा पद्धतीचं गावचं घर आहे आमचं. आजूबाजूला सगळीकडं म्हणजे असं एकदम वातावरण पूर्ण निसर्गरम्य झालेलं आहे. नमस्कार मित्रांनो, indian foodie official या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी गावी आलो आहे, म्हणजे वाईपासून आमचं गाव सतरा किलोमीटर आहे. बोरगाव या गावी आलो आहे मी. गावी आल्यानंतर काहीतरी म्हणलं स्पेशल काहीतरी गावाची व्हिडिओ आपण बनवली पाहिजे आपल्या चॅनलवरती. आज आम्ही पूर्ण म्हणजे चुलीवरती जेवण बनवणार आहे आणि चुलीवरचं चिकन म्हणजे गावरान चिकन तुम्हाला ही डिश मी दाखवणार आहे. पण या चॅनलवरती भरपूर अशा व्हिडिओज आता इथनं पुढे येणार आहेत आणि गावरान चिकन थाळी तुम्हाला आज आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे. तुमच्या गावी तुमच्या गावी भात लावणी झाली का ते पण सांगा. आता हे आमच्या घराच्या खाली एक शेत आहे, त्या शेतामध्ये बघा भात लावणी झालेली आहे आता. आणि हे बघा वातावरण बघू शकता तुम्ही कशा पद्धतीचं आहे आज. तर बघा आज आमच्या गावचं वातावरण बघा कसं आहे. तुमचं पण गाव कमेंट करा, तुमचं गाव कोणतं आहे. आता आपण काय काय साहित्य घेणार आहे?
आता आपण चार पाच कांदे घेतलेत मोठे मोठे, हां, ते उभे चिरून घेतले कढईमध्ये. आता ते भाजायला ठेवायचेत. आणि एक लसूण, एक वाटी खोबरं, कोथिंबीर, अद्रक आणि बारीक चिरलेला एक कांदा घेतलेला आहे. आता आपण ते कढई चुलीवरती ठेवायचे. त्याच्यानंतर त्याच्यात थोडं तेल टाकून कांदा भाजायला ठेवायचा आहे. आता आपण त्याच्यात तेल टाकायचं आहे थोडं, एक दोन पळ्या तेल टाकून ते भाजून घ्यायचं आहे. आता आपण खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. ते आता कांद्यामध्ये कांदा भाजून झाल्यावर ते पण भाजायचे आहे. हां, आता आपण कांदा पूर्ण लाल होईपर्यंत भाजलेला आहे, बघा तयार झालेला आहे कांदा. आता आपण खोबरं भाजायला टाकायचं आहे. तेल एक पळी टाकून थोडंसं त्याच्यात खोबरं भाजून घ्यायचं आहे. पूर्ण लाल होईपर्यंत खोबरं भाजून घेतलेलं आहे. कोथिंबीर बारीक करून घेतली.
लसूण, आलं, कोथिंबीर याचं वाटण करून घ्यायचं आहे. रश्श्यासाठी आपण आता एक किलो चिकन घेतले. तीन चमचे मीठ आणि तीन चमचे हळद आपण चिकनला लावून ठेवणार आहे. त्याच्यामध्ये हिरवं वाटण केलंय ते लावून ठेवायचे आहे. तीन तांबे पाणी गरम करून घ्यायचे टोपामध्ये. आता आपण खोबरं आणि कांदा भाजून घेतलेला आहे, तो वाटण करणार आहोत. आता टोप ठेवायचा आहे चुलीवर. टोप तापल्यावर तेल टाकायचं. चार पाच पळ्या तेल टाकायचं तरी. तेल गरम झाल्यावर बारीक चिरलेला कांदा तो टाकायचा आहे. त्याच्यात आता चिकन टाकायचं आहे.
पूर्वीच्या काळी ठिकरीची फोडणी दिली जायची, तर ठिकरीची फोडणी कशी असते ते आपण आता आजीकडून माहिती करून घेऊयात.
हा, ती दगडाची ठिकरी असते.
हां
ती कशी गरम करायची?
चुलीत ठेवायची, लाल झाली वाटीत वाटीत की मग लसूण ठेवायचा त्याच्यावर आणि मग ठेवायची, सोडायची कालवणात
हा
हां.
आणि ठिकरी द्यायची.
हा आता आपण झाकण काढून शनी बघायचंय किती वापरलंय ते. पाणी टाकायचंय आपल्याला तीन तांबे, ते आपण ठेवलेले ना तीन तांबे गरम केलेलं, ते पाणी टाकायचं. हां, आता आपण आळणी थोडं काढून ठेवतोय आपल्याला. गावरान पद्धतीचा आता आपण मसाला तयार करून घेतोय. दोन ते तीन पळ्याच फक्त तेल टाकायचंय. आता आपण मसाला टाकणार आहोत त्याच्यात तेलामध्ये, आणि नंतर थोडी चटणी पण टाकायची आहे आपल्याला. जसे जशा मापात पाहिजे तशा मापात चटणी टाकायची. तीन तीन चमचे टाकलेले ना मीठ, चट मीठ हळद, तशी चटणी पण तीन चमचे टाकायची आहे. आता आपण एव्हरेस्टचा चिकन मसाला आहे ना, ते थोडासा टाकणार आहोत त्याच्यात त्याच्यामध्ये परतायला, मसाला परतायला.
परतून घेतला आपण मसाला हा पूर्ण लाल होईपर्यंत. त्यामध्ये आपण हे मसाला परतलेला आहे तो टाकायचा आहे. हलवून असं शिजायला ठेवायचं आहे. अजून शिजलं पाहिजे थोडं. बस. वीस मिनिटांनी आपण रस्सा शिजलेला आहे, तयार झालेला आहे, तर आपण बाजूला करत आहोत. बघा आता हा गावरान पद्धतीचा कसा चिकन रस्सा तयार झालेला आहे, बरोबर. आता आपण गावरान पद्धतीचं चिकन सुक्कं करणार आहोत. करणार आहे ते आपण धुवून घेतलेलं आहे. दोन चमचे मीठ टाकणार आहे, हळद दोन चमचे टाकणार आहे. ते हलवून लावून ठेवायचे आहे मुरवत. हां, आता आपण सुक्यासाठी चार पळ्या तेल टाकणार आहोत. कांदा टाकून तेलामध्ये चांगला फ्राय करायचा आहे. त्यामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा लाल झालेला आहे तर त्याच्यात मुरवत ठेवलेले चिकन टाकणार आहोत. चटणी टाकणार आहोत आपण आता. दोनच चमचे टाकायचे. ती छान परतून घ्यायची. थोडा एव्हरेस्ट मसाला. आता कांदा आणि खोबऱ्याचं वाटण आहे ते पण आपण आता टाकणार आहोत. कांदा खोबऱ्याचं वाटण टाकून परत हलवायचं आहे थोडं. आता आपण थोडंसंच वाटीभर पाणी टाकणार आहे फक्त, आणि थोडं हलवून घ्यायचं आहे. कोथिंबीर टाकून सुकं चिकन तयार झालेलं आहे.